सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
जळगाव जामोद तालुक्यातील चालठाणा शिवारातील शेकडो शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक वीज पुरवठा सुरळीत मिळत नसल्याने पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांना शासन नियमानुसार रोज आठ तास वीज मिळणे बंधनकारक आहे. मात्र महावितरणच्या हलगर्जीपणामुळे हा हक्क नाकारला जात आहे. या विरोधात समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख शेख सय्यद शेख कदीर यांनी उपकार्यकारी अभियंता महावितरण जळगाव जामोद यांना निवेदन सादर करत योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. शेतकरी हा कुठल्याही प्रकारचा अभियंता नसून तो फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे त्याला आवश्यक सुविधा मिळणे हा त्याचा हक्क आहे. जर लवकरच शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर समाजवादी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा शेख सय्यद शेख कदीर यांनी दिला आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
त्यांचा जो अठ्ठेचाळीस तासाचा गॅप होता, त्या अठ्ठेचाळीस तासाच्या गॅपमध्ये आपण त्यांना चार तास लाईन दिलेली आहे. बस एवढीच समाधानी केलेली त्यांची.
त्या चार तासामध्ये त्यांचं समाधान झालं काय?
नाही मग आता त्याशिवाय पर्याय नाही.
त्यावर काहीतरी उपाययोजना करा ना साहेब. कालपासून तुमच्या तुमच्या ऑफिसला तुमच्या ऑफिसला कालपासून बरेचसे शेतकरी चकरा मारून राहिले.
त्यासाठी
तुमच्यासोबत एक एक तास ते फोनवर बोलले बी. आता तुम्ही त्यांना वेळ दिला, हा म्हणजे एक तुमचा एक चांगला हे आहे की माणुसकी बात साहेब आहेत म्हणून. आणि इतकं सगळं केल्यावर समजा आता तुम्ही जर त्याची समस्याचं निवारण करत नाही, त्याच्या पिकाचं काय नुकसान होईल?
कसं आहे, फीडर आहे ओव्हरलोड, ते उसरा चालठाणा जी ते ओव्हरलोड फीडर आहे आणि त्या ओव्हरलोड फीडरवर आपल्या आमच्या ॲडजस्टमेंटनुसार आम्ही जसं ॲडजस्टमेंट करू शकतो तसं आम्ही करतोय.
म्हणजे त्याच्या पिकाचं नुकसान झालं तर मग त्या जबाबदार कोण राहील?
आणि यांच्यासाठी तर यांच्यासाठी हा टाईम बदलून दिला नाही.
आता त्याच्यात तुम्हाला काही फरक दिला ते काही टाइम बदलला ना तुम्ही त्याच्यात
हा जो त्यांचा अठ्ठेचाळीस तासाचा गॅप होता तर जो पिरियड खाली असतो आमचा, त्या खाली पिरियडमध्ये त्यांना चार तासाची लाईन अतिरिक्त देण्यात आलेली आहे.
बर
त्यामुळे आता ते आणि राहिला गोष्ट आता यांच्या ज्या मागण्या आहेत पूर्ण आपण ते पूर्ण करू शकत नाही, कारण ते फीडर तेवढं ओव्हरलोड आहे. त्यासाठी तो सुनगाव येथे त्यांचं सबस्टेशन मंजूर करण्यात आलेलं आहे, त्याचं काम लवकरच सुरू होईल.
बर
आणि काम लवकर सुरू झाल्यानंतर यांच्या ज्या समस्या आहेत म्हणजे उसरा भाग वेगळा करण्यात येईल आणि चालठाणा भाग वेगळा करण्यात येईल. हे झाल्यानंतर यांच्या समस्या ज्या त्या कायमस्वरूपी निकाल
समाप्त होते.
निकाली काढण्यात येईल. मी शेख सईद समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. चालठाण्याचे आणि उसऱ्याचे शेतकरी माझ्याकडे आले आणि त्यांना मला त्यांची अडचणी माझ्या लक्षात आणून दिली. तशीच मी इलेक्ट्रिक बोर्ड जळगाव जळगाव जामोद जामोदच्या सबस्टेशनवर गेलो आणि गोरे साहेब त्याच्यासोबत भेट घेतली व चर्चा केला शेतकरी आणि मी. तसंच त्यांनी आम्हाला सांगितलं की जे आम्ही त्याला अठ्ठेचाळीस तास जे लाईन त्याची बंद राहत आहे तो आता मी त्याच्यात ते दोन तास त्याले वाढवून देऊ, म्हणजे अठ्ठेचाळीसून ते कमी होईल त्याची जे काही आहे ते. परंतु शेतकरीची त्याच्या समाधानी झाली नाही. तशीच आम्ही ना एक निवेदन दिली की शेतकऱ्याला अठ्ठेचाळीस तास निवेदन आपले वीज भेटायला पाहिजे आणि त्याची जे फसल आहे त्याचे नुकसान नाही व्हायला पाहिजे. जर असा झाला तर आम्ही निवेदनानुसार दिलेले निवेदनच्या आत जर त्याचं काम झालं नाही तर आम्ही खूप मोठं आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.